नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
श्री गजानन महाराज मंदिर, नाशिक रोड येथे आषाढी एकादशी निमित्त हबप सौ संपदा गोखले कल्याण महाराज यांनी केली कीर्तन सेवा. आजची ही कीर्तन सेवा श्री गजानन महाराज मंदिर, नाशिक रोड येथे झाली. कीर्तनकार सौ संपदा गोखले यांनी कीर्तन सेवा केली. कीर्तनाचा विषय पांडुरंगाची, विठ्ठलाची पंढरपूरची वारी आपण सर्वजण करतोच. त्यातील आनंद हा वारीला गेल्याशिवाय समजणार नाही. पण नुसतं पंढरपूरला जाऊन उपयोग नाही. खरं तर पंढरपूर कुठले आणि खरा पांडुरंग कोणता याचं ज्ञान घेणं महत्त्वाचं आहे. गेली 20 वर्ष कीर्तनकार सौ संपदा गोखले कल्याण यांची कीर्तन सेवा पांडुरंग करून घेत आहेत. आजच कीर्तन श्रावण करणं म्हणजे पंढरपूरची वारी झाल्यासारखं आहे. संत सखूने पांडुरंगाचे नाम घेऊन कृपा संपादन केली व तिच्या भक्तीचा उन्हातून उतराई होण्यासाठी पांडुरंगाने तिची सेवा केली. कीर्तनानंतर माननीय ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांचा सत्कार केला गेला. त्यांनी श्री नर्मदेश्वर महादेव मंदिर परिसरात केलेला सुशोभीकरण लोकार्पण सोहळा पार पडला. तसेच हरिपाठ, भजन सेवा, पालखी, दिंडी असा भरगच्च कार्यक्रम पार पडला.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज प्रतिनिधी संदीप रुपते. सर, हे कार्यक्रम कसला चालू आहे?
आज कीर्तनाचा कार्यक्रम होता. मी सदानंद माधव गोखले. कीर्तनासाठी आम्ही इथे आलो आहे. आमच्या पत्नी सौ संपदा सदानंद गोखले यांनी आज कीर्तन केलं. आज आषाढी एकादशी आहे आणि मोठा पर्वणीचा काळ असल्या कारणाने कीर्तन सेवा ही आम्ही केली. पंढरपूरचं महात्म्य काय आहे हे आम्हाला आज इथे सांगायचं होतं. कीर्तन श्रवण करणं म्हणजेच पंढरपूरची वारी झाल्यासारखं आहे. आणि पंढरपूरला कशासाठी जायचं आहे, खरा पांडुरंग कुठला आहे आणि खरं पंढरपूर कुठलं आहे हे ओळखण्यासाठी आपण ही वारी करतो. आणि आज आम्हाला ही कीर्तनातून सांगता आलं खरा पांडुरंग कुठला आणि खरं पंढरपूर कुठलं हे समजलं. हे गजानन महाराज मंदिर आहे आणि गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये नाशिक रोडच्या जवळ असलेलं हे गजानन महाराज मंदिर आहे आणि या गजानन महाराज मंदिरामध्ये हा कीर्तनाचा योग आला आणि कीर्तनकार या सौ संपदा.
माझं नाव सौ संपदा गोखले. आज इथे कीर्तन करण्याची जी संधी मिळाली ती इथे मी माझ्या देहाचं भाग्य समजते आणि हा कीर्तनाचा वारसा पुढच्या पिढीपर्यंत जायला पाहिजे. समाज प्रबोधन खऱ्या अर्थाने या कीर्तनातून होत असतं आणि म्हणून ही कीर्तनं वेळोवेळी ठिकठिकाणी झाली पाहिजे, व्हायला पाहिजे. आणि जो भगवंताचा जो महिमा आहे तो इथे सर्वांना समजला. आणि खरं खरं कीर्तन सेवा का करायला पाहिजे, तर हा देहाचं भाग्य आहे.
कीर्तन सेवा झाली, परंतु सगळ्यांपर्यंत ही कीर्तन सेवा पोहोचावी आणि सगळ्यांनी हे कीर्तन मनापासून शिकावं आणि शिकवावं असं मला वाटतं. धन्यवाद.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, संदीप रुपवते, प्रतिनिधी.
नाशिक प्रतिनिधी संदीप रुपवते.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.